नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
पनवेल येथील अवधूत ज्ञानदेव भोसले ह्याचा मोरबे धरण येथे संशयास्पद मृत्यू झाला असून हा घातपाताचा प्रकार असल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. याबाबतची माहिती धडाडीच्या नेत्या व काँग्रेसच्या ब्लॉक अध्यक्षा सुरेखा ठाकूर ह्यांना कळताच ह्या काही महिलांसह पनवेल तालुका पोलीस स्टेशनला भेट दिली. Assistant police inspector Archana Subhash Kudale व हवालदार हिंदूराव कदम हे तपास करत असताना दोन महिने मोबाईल बंद असल्याने ह्या केसचा तपास केला नसल्याचे कदमसाहेब यांनी सांगितले. केसचा तपास करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहे हे लक्षात येताच सुरेखा ठाकूर यांनी आवाज वाढवला. आवाज वाढवताच ही केस क्राईम रिपोर्टकडे सुपूर्त करून तात्काळ ह्याचा तपास करतो असे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सांगितले. योग्य तो तपास पोलिसांनी केला नाही तर पनवेल तालुका पोलीस स्टेशन समोर आंदोलन करणार असल्याचा इशारा सुरेखा ठाकूर यांनी यावेळी दिला.
मुलगी मुलाचं पण नाव सांगेल, काय काय झालेलं ते सगळं सांगेल, तरी ऐकायला तयार नाही.
मग
मग आम्ही आलो तर चला, तुम्ही रात्री सांगितलं त्यांना दोघांना बोलवा, रात्री नाही बोलवा, पण आम्ही आता आलो तर बोलवायला पाहिजे होतं ना.
हम्म.
मी यांना रात्री सांगितलं फोन करा म्हणून.
क हां.
कॉल केला मी सात वाजता कॉल केला, मला बोलले ठीक आहे म्हणून. त्याला वाटलं आम्ही येणार नाही. आता चार महिने आलो नाही म्हणजे काय आमच्या दुःखात सावले नको का?
मी यांना फोन केला ना, अंबरनाथ पोलीस शिवाजीनगरला होतो म्हणून फोन केला, म्हणून सांगितलंय.
हे याच्यानंतर नाही की तुम्ही एकदा पण नाही आले.
नाही नाही, पण मी काय बोलतोय, आमच्यासारखी जी दात नाही लागत तर यांची काय लागणार आहे?
काय देणार आहे, काय देणार?
हा, म्हणून ते गप्पच नाही काय करायचं.
हां, बोला.
अवधूत ज्ञानदेव भोसले
हं.
चोवीस वर्षाचा मुलगा मार्चच्या एकोणीस तारखेला बुडून त्याची मृत्यू झाली.
हं.
आणि या तालुका पोलीस स्टेशन तालुका पोलीस स्टेशन पनवेल यांनी काही त्यांना न्याय दिले नाही, काही कारवाई केली नाही, म्हणून मला हे आवाज उठवायला लागलं.
हं. हं.
तर आता सिनियर पी पाटील ते बोलले, मॅडम क्राईम ब्रँचकडे देत आहेत, तर दिलं तर बरंच आहे, नाहीतर मग महिला आणून आंदोलन करणार मी पोलीस स्टेशनसमोर, तालुका पोलीस स्टेशनसमोर.
हं. हं. हं.
आता मी सगळं हे बोलली, सगळी चौकशी केली, तिकडे जाऊन स्पॉटवर वगैरे बुडून बुडून मृत्यू झाली एका मुलाने आणि मुलीने हे केली, नाव नाही सांगू शकत, नंतर ते आम्ही नाव कळवूच.
हं. हं.
पोलीस कदम ते बोलले, म्हटलं काय नाही अजून कारवाई केली, तर ते बोलले हॉस्पिटलच्या कारवाईमुळे
हां. हं.
रिपोर्टमध्ये काय लागलं नाही, खरचटलं नाही, काय मर्डर वगैरे नाही झाली. मर्डर नाही झालं तर मुलगा मेला कसं काय? मुलाला पोहता पण येत नव्हतं, माळकरी मुलगा होता. मला तर वाटतं त्या मुलीचा हात होता. जर योग्य कारवाई झाली तर ठीक आहे, नाहीतर तालुका पोलीस स्टेशन समोर मी आंदोलन करेन.
हं.
ज्याच्याकडे तपास चालू होता कदम, ते बोलतात दोन महिने मोबाईल बंद होता, असे मला कारणं
हं. हं.
तीस तारखेला सांगितलं. तीस त्या ते तपास त्यांनी केलंच नाही. उलट मी येऊन तपास केला, त्या तपासावर माझ्या आले आजूबाजूचे पण बोलले की मुलगी पळून गेली, मुलगीच दोषी आहे.
हं.
त्यांना आता क्राईम ब्रँचला देऊन त्या मुलीवर तपास करून कारवाई करणार आहेत ते. बघूया आता काय कारवाई करतात. आम्हाला आठ दिवसाचा टायमिंग दिला आहे.
ज्ञानदेव भोसले हे एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी मोरबे डॅममध्ये, मोरबे डॅमच्या इथे पा पाण्यामध्ये घसरून मृत्यू झालेला आहे.
हं. हं.
पोलिसांनी आम्हाला खबर दिली
हं. पण तुम्हाला काय वाटतं की नेमकी काय झालं?
की हा त्याचा आता हा ढकलून दिल्याचा प्रकार आहे, पाण्यामध्ये ढकलल्याचा प्रकार असून हा मृत्यू संशयास्पद आहे.
हं. त्याच्याबरोबर किती जण होते?
त्याच्याबरोबर त्याचे दोन मित्र होते, एक मुलगा आणि मुलगी, एक
एक
हं.
मित्र आणि एक मैत्रीण.
हं. बरं, त्यांनी ढकलून देण्याचं कारण काय असावं असं तुम्हाला वाटतं?
कारण काय असं म्हणजे आता आम्हाला पण अशी काही कल्पना नाही आहे त्याच्यामध्ये.
हं.
पोलिसांना विचारलं की बरोबर टाळाटाळ करत आहेत प्रत्येक गोष्टीची.
हं.
आज बोलवतो, उद्या बोलवतो, अजून कुठल्याही प्रकारचा चार साडेचार महिन्यामध्ये तपास नाही आहे.
हं. हं.
आज आम्ही तक्रार नोंदवल्यानंतर आम्हाला पोलिसांकडून माहितीसाठी फोन येतो.
हं. हं.
पोलीस पण सांगतात की त्यांचा मोबाईल स्विच ऑफ होता, खराब झालेला.
हं.
दोन महिने फोन बंद होता.
काय कारणं कारणं देऊन उडवाउडवीची उत्तरं देतात.
हं. हं.
दोषी.
त्यात
आता तर ह्या गोष्टीला काहीतरी न्याय मिळावा मुलाचा, व्यवस्थित तपास करून व्यवस्थित न्याय मिळावा.
व्यवस्थित तपास घेऊन नाही मिळावा त्यांना,
हं. आणि जो दोषी असेल त्याच्यावर
त्याला दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
कार्यवाही यासाठी. बरं, हे किती कधी झाली ही घटना?
ही एकोणीस मार्च
मार्च. म्हणजे हे चार ते पाच महिने झाले, अजून कुठलाही त्यांनी
कुठलंही हे केलं
म्हणून आम्हाला मदत
म्हणून आम्ही सुरेखा ठाकूर यांना सांगितलं की त्यांची मदत मागतो.
मदत मागितली.
आणि त्या त्यांची
पहा, त्यांच्या का तपासामुळे मग हे मार्गी लागतो,
हां.
तपास मार्गी
तपास मार्गी लागतो.
हं.
तर मी सरिता मोरे, महाराष्ट्र अध्यक्ष ठाक मंच.
हं. हं.
अवधूत भोसले हे माझ्या भावाच्या बाजूला, म्हणजे माझी मानलेली बहीण आहे आणि तिचा मुलगा आहे.
हं.
ही घटना घडली तेव्हा आम्हाला रात्री दहा वाजता कळलं.
हं.
आम्ही दुसऱ्या दिवशी आलो तर म्हणजे तपास चालू आहे, तपास चालू आहे म्हणलं ठीक आहे. तर त्या मुलीची मुलाच्या आईची तर परिस्थिती ठीक नाही, त्यांची परिस्थिती नाही. आम्ही आता पोलिसांचा तपास आहे तर काय चाललं होऊन गेले चार, एक महिना आला, दोन महिने आला, तीन महिने आले. आता मी मध्ये भावाकडेच फेरी मारली तर त्यांना विचारलं काय झालं तुमचं पुढचा तपास, तर म्हणले काही नाही, आम्हाला काही उत्तर मिळत नाही, पोलीस टाळाटाळ करतात. म्हणून मी सुरेखा ठाकूर त्या माझ्या सहकार्य, माझी मैत्रीण आहे, तर मी त्यांना कळवलं की असं असं आहे, पनवेल तालुका पोलीस स्टेशनला असं असं घडलेलं आहे की माझ्या बहिणीच्या मुलाला अजून काही न्याय मिळाला नाही, काही तपास पोलिसांनी केला नाही.
हं. हं. हं.
तर ती म्हणली ठीक आहे आपण जाऊया. मग आम्हाला जरा वेळ गेला आठ दिवस. आम्ही परवा मंगळवारी काय आपली तारीख होती मंगळवारी अठ्ठावीस तारखेला आम्ही आलो इथं तालुका पोलीस स्टेशनला. तर आम्हाला पण इथं टाळाटाळच केली सगळी. आम्ही तर मग त्यांना ब- जिद्दी लागून ज्या घटनास्थळी त्या मुलाला, जी मुलगी होती ती मुलगी आणि त्या मुलाला बोलवलं, तर त्यांची उत्तरं पण वेगळे वेगळे आले. नंतर मग आम्ही स्पॉटला जायचं, स्पॉट त्या स्पॉटवर पण आम्ही गेलो, तिथंही आम्हाला उत्तरं वेगळी मिळाली. त्या मुलाचं आणि मुलाचं तोंड बंदच झालं. प- पोलीस कदम त्यांचा तर आवाजच बंद झाला तिथे. मग आम्ही त्या स्वतः जाऊन ते चौकशी केली. नंतर इथे जे रहिवासी आहे त्या रहिवाशाला सांगितले ती मुलगी पळून गेली, हा मुलगा पळत होता. मग आम्ही त्याला पकडला, काय झालं पळतो का? तेव्हा त्याने सांगितलं माझा मित्र पडला पाण्यामध्ये. तर आम्ही गेल्यानंतर पोलिसांना फोन करायला लावला. मग एकशे बारावरती फोन लावला. पोलीस येईपर्यंत त्या मुलाला आम्ही काय काढायला जाणार नाही, कारण पोलिसांची केस झाली. तोपर्यंत मुलगा खाली पाण्यात तसाच, त्याला खर्चटले ना काय ना काय नाही. मग तो तपास चालू झाला. मग हा पोलिसांनी काय तपास केला, काहीच तपास नाही. मग आता वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, म्हणजे आम्ही मला आठ दिवस द्या, चार दिवस द्या, आम्ही आता क्राईम तपास घेतो. ती मुलगी आम्ही त्या मुलीचं हे केलं, विचारलं की तुझं गाव कुठलं, तर ती म्हणली आम्ही हरियाणाचे आहे.
हं.
आणि दादागिरीमध्ये पोलीस स्टेशनला ती बोलवत होती आमच्याजवळ.
हं.
तर असं या आमचा पूर्ण संशय मुलीवरती आहे, मुलगी पूर्ण दोषी आहे. आणि दुसरी गोष्ट, ही मुलगी आज ह्या मुलाला डुबवला, उद्या असं किती मुलांचं जीव घेईल. याला कायद्याने लवकरात लवकर आळा घालावा, नाही तर अन्यथा आम्ही महिला त्याच्यावर आवाजच उठवू. मग त्यानंतर याला जबाबदार पूर्ण कायदा राहणार.
हं. हं.
आमचं आम्ही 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 यात काही नाही करणार. मग आम्ही आम्ही स्वतः रिस्क घेणार, आम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घालणार आणि स्पॉट आहे ते आम्ही सगळं थांबवणार आहेत.
हं. हं.
जर पोलिसांचं काम आहे ना स्पॉट बंद करणं, पोलीस काय करतच नाही, त्या गुन्हेगारांना पाठीशी घालतायत.
हं.
हां, जे पोलीस बोलतात ते गुन्हेगार बोलतात. एखादा गुन्हेगार जर आपल्याला आढळतो तर तिथे जे नातेवाईक असतात का विचारा, काय घडलं ते विसरायला.
हं. हं.
तुमच्याकडे केस आहे तर तुम्ही बघा ना.
बघतो मी.
बघतो नाही, तुम्ही त्यांना बोलवा. तुम्हाला आधीच सांगितलं रात्री बोलवा म्हणून, आम्ही एवढ्या लांबून आलोय.
हा अहो बोलवायचं नाही, ते वरिष्ठ होतील ना, सिनियर साहेबांशी बोललोय मी, तुम्ही एकदा सांगितले.
सिनियर साहेबांबरोबर बोललात ना, आम्ही त्यांना भेटू. त्या लोकांना बोलवा.
तुमचं जे
आहे ना, तुम्ही बघितलं ना स्पॉटवर?
चला जी काय असेल ना तुमच्या म्हणण्यात जी काय असेल ना तुम्ही
मी तपास केला की नाही? तुम्ही केला, आम्ही मला माहित नाही, मी स्वतः केला.
हा ठीक आहे, बस बोलवतो मी.
त्या दोघांना रात्री सांगितलं बोलवा.
नाही.
मुलं गेली होती, ती मधली दोन रिटर्न आले. ते म्हणजे काय पाण्यात होते, ते म्हणले आम्ही सेल्फी काढायला गेलो आणि तो तिथे हातपाय धुवायला गेला, त्याचा पाय घसरला. तर तो घसरला सर, तर तो इथे घसरला आणि आपला ही रोड आहे ना, तेवढ्या अंतरावर धोबडे आहेत तिथे. तर त्या मुलाचं वाचवण्याचं कर्तव्य आहे की नाही? तो ज्यावेळी शांत झाला त्यावेळी ती दोन मुलं पळत जाऊन मग सांगतात की
त्याला सांगितलं आम्हाला पाय घसरून पडला, ऍक्सिडेंटली मृत्यू आहे तो. आणि नंतर ती तिथं आम्ही जाऊन दोन चार दिवसांनी वगैरे चौकशी केली.
तुम्ही राहिलं कुठं,
त्यावेळेला आम्हाला तिथल्या रहिवाशांनी सांगितलं आम्हाला इथून हाक जरी मारली असती तरी आम्ही इथं वाचवलं असतं.
वाचवलं असतं तुम्हाला,
दुसरी गोष्ट, तिथल्या दुसरा एक जनार्दन म्हणून काका आहेत तिथले, त्या काकांनी सांगितलं की मुलगी पळून गेली, मुलगा पळून जात होता, त्याला आम्ही पकडला म्हणून ते भेटले, नाहीतर हे आम्हाला पण डेड बॉडी ज्यावेळी वर आली असती त्यावेळेस कळलं असतं.
त्याला पकडला त्यांनी.
त्याच्यानंतर
तुम्ही तुम्ही म्हणजे ह्या पोलीस स्टेशनच्या लोकांनी काय केलं आता ते बघा, ज्याच्याकडे तपास आहे.
कदम.
नाही नाही, तुम्ही म्हणा कदम म्हणजे मीच आलो, प्रतिनिधी आम्ही सगळे एकत्र आलो तिथं.
हा, आता तुम्ही तुमच्याकडे गुन्हा आहे, बरोबर आहे, तुम्हाला तपास वगैरे करायचा आहे, तुम्हाला हॉस्पिटलचे रिपोर्ट मिळाले, हॉस्पिटलच्या रिपोर्टमधून काय आलं, कुठे खरचटलं नाही, वार नाही, काही नाही, म्हणजे पाण्यात तो डुबला डुबला ना, मित्र आणि मैत्रीण आहे ना, पळून जायचं त्या एकशे बारा नंबरला फोन करायचं, कॉलेजची मुलं आहे का ती मुलगी, त्या मुलीला त्या दिवस मॅडमने बोलवलं ना आणि त्या मुलाला पण बोलवलेलं.
बोला, काय हरकत नाही. हां,
मी दोघांचं जसं तुम्ही तपास करता तसं मी त्या दोघांकडून तपास, त्या बोलल्या मॅडम तुम्ही स्वतः करा. मला ते आढळली, मग मी बोलली मला स्पॉटवर जायचं आहे. तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं ती मुलगी पळून गेली आणि मुलगा वाचवायचा प्रयत्न करत होता. आम्हाला ओरडा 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 झाला म्हणून आम्ही धावत आलो तिथे. तो मुलगा पण पळायला लागलेला, पण मुलाला आम्ही थांबून ठेवलं. तेव्हा मला कळालं त्या मुलीत दोष आहे म्हणून. मग तुम्ही कारवाई केली नाही त्या मुलीवर, मग तुम्ही तपास काय केला?
काय असेल ते कदम स्वतः बोलतायत की माझा दोन महिने फोन बंद आहे.
हा असं माझं म्हणणं आहे.
आता ठीक आहे, मॅडम बोलले नाही मॅडम
कुणाचा कुणाचा फोन?
बोलवणार माझा दोन कसं काय करणार, दोन महिने माझा मोबाईल बंद आहे, दोन दिवस तरी कोण थांबतो काय हो मोबाईल नसला तर?
दोन महिने मला बोलले माझा फोन बंद आहे. थांबताय का आजकाल रस्त्यावर भिकारी दोन मिनिटं मोबाईल बंद करतो नाही, ही कारण आहेत आजकाल.
हे कारण आहेत ना, हे कारण आहे.
असं आहे का?
नाही, ह्या संदर्भात तुम्ही सिनियर साहेबांना भेटलाय का?
नाही भेटला, आम्ही भेटायलाच नाही आलो
मी सिनियर ना त्या
कुठेच
यांना.
दिवस काय आलं, आम्ही स्पॉटवरून आलो ना, नाही नाही त्या दिवस स्पॉटवरून आलो ना आम्ही, तेव्हा साहेब गेले रात्री
भेटतोय आम्ही, भेटायलाच येत नाही, भेटायलाच घेत नाही.
नाही, पण साहेब जर नसतील तर आमचे तेलकर साहेब आहेत, पी I crime.
जवळजवळ किती वाजले? नाही ना, मला आम्हाला काहीच नाही, त्या मॅडम आणि या दोघांशीच माझा संपर्क झाला.
नाही, आता मी तिथं तुम्हाला बोलताना ऐकलं की मी दिवसभर थांबले. पण दिवसभर हे बघा कसं असतं माहिती आहे का, सिस्टम आहे.
त्या दिवस मी थांबलेली ना. हम्म.
इथं एकच ड्युटी ऑफिसर असतो, म्हणजे कदम जे आहेत त्यांच्यावरती इथं एक ड्युटी ऑफिसर असतो, डेला रात्री आहे. आणि त्यांच्यावरती सुद्धा ठाणे अंमलदार, त्यांच्यावरती आमचे पी I crime आहे शेलकर.
ठाणे अंमलदार. हम्म. हम्म.
समजा जर तुम्ही हे समजा आता काय झालं आहे मॅडम, जुलैपासून कायदा बदलला. सध्या सगळेजण कशात आहेत, ज्युडिशरी असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, हा कायदा बदलल्यामुळे याचे ट्रेनिंग चालू आहे.
हम्म.
म्हणजे जुलैपासून आपले पूर्वीचे जे इंडियन पिनल कोड होते, सी आर पी सी होतं, ते सगळं बदललं आणि नवीन कायदे आले.
हम्म. हम्म. हम्म.
त्या नवीन कायद्याचा वापर कसा करायचा आहे त्या संदर्भात काही ट्रेनिंग्स आहेत, काही मीटिंग्स आहेत, त्या सारख्याच चालू आहेत.
जून जून पासून ना, जुलैपासून काही जूनपासून?
हां, जुलैपासून जुलैपासून सुरू झालं.
जुलैपासून. आता ही घटना मार्चची आहे.
अच्छा, म्हणजे मार्चपासूनचं सांगताय तरी
मार्च मार्च
मग तुम्ही एवढा दिवस काय केलं?
मला काय वाटलं तुम्ही आत्ताच ह्या
नाही, मग आतापर्यंत काय केलं हे मी विचारलं ना काल.
नाही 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 आम्ही
ही घटना मार्चची आहे.
मार्च एकोणीस
मार्चची आहे
एकोणीस मार्च
मार्च.
घटना,
एकोणीस मार्च.
मार्चची आहे, आजची आणि कालची आणि पंधरा दिवसाची नाही आहे.
अहो काय असायचं, मी वारंवार कॉल करायचा, यांनी नाही उचललं तर मॅडमला कॉल करायचा. हा म्हणतील इलेक्शन चालू आहे, इलेक्शन ड्युटी आहे.
नाही, पण तुम्ही मग येऊन साहेबांना एकदा भेटून जायचं होतं ना. फार तर फार काय केलं असतं, ऐकून घ्या, तुम्हाला त्यांच्याबद्दल हे वाटतं हरकत नाही, पण तो तपासणी तरी कोणाकोणाकडे दिला असता.
नाही, पण त्यांनी तपास नाहीच केला.
आणि तुमच्या ज्या अँगलनी संशय वाटतो त्या अँगलवरून तपास करता आला असता. म्हणजे दुसऱ्याला देऊन बघा, दुसऱ्याला देऊन
त्या मुलीवर शक
हो, कसं असतं माहिती आहे सर, आता ज्याचा ज्याचा आता हे गेलेलं आहे.
प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही नुसतं दुसऱ्याला दिला म्हणून. विषय काय आहे, ज्या गोष्टीबद्दल प्रश्न निर्माण होतात त्यांची उत्तरं काढली पाहिजेत.
आता त्या त्यावेळेला आहे ना,
नाही काढली पाहिजे. नाही, त्यांनी तपास केलेला नाहीये.
त्यावेळेला आम्ही तिथं
दुसऱ्याकडे हे द्या, मुलीला तुम्ही रिमांडमध्ये घ्या, मुलगी बघा. लगेच त्या मुलाचं पण नाव सांगते की नाही. मला मुलावर संशय नाहीये, पण दोघांचा हात आहे. आपण बोलतो कॉलेजची मुलं आहेत.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, त्यांनी त्याला हे केलं असं म्हणणं आहे का तुमचं?
हो हो हो,
त्यांनी लोटलं तर
मुलगी बोलते माझा बीपी लो आहे म्हणून मी पळून गेलो.
मुलगा मुलगा
मुलगा बोलतो दम्याचा त्रास आहे आणि साहेब
म्हणून पळून गेलो.
नाही, पण त्याला कारण काय असू शकतं?
बोलतात की माझा फोन बंद होता.
म्हणजे प्रत्येक गोष्टीला कसं मोटिव्ह असतो, तसं त्यांचं वैमनस्य काय आहे?
हे बघा, त्या मुलाला पोहता येत नाही, मुलगा माळकरी आहे. तुम्हाला माहिती आहे आता मुली मुलांचे किती लफडे असेल. आधी प्रेम, आधी लुटलं असेल तिला, नंतर दुसऱ्याला पकडलं असेल. मुलींचे बघा, मुलगी आणखीन इथली नाहीये, बाहेरची मुलगी आहे. मी तिच्या तिच्यावर बोलली ना, म्हटलं आप किधर से बात कर रही है, तर कुठलं गाव सांगितलं?
हरियाणा.
हरियाणा. तर मी म्हटलं ते त्या वडिलांना सांगितलं, मुलींना मोबाईल दिलं की मुली बिघडतात. हाँ तो लड़की लोग को क्या गाड़ेंगे? मैं बोली तो लड़के लोग को इधर गाड़ने को आए क्या? असं मी उत्तर तेव्हाच्या तेव्हा दिलं. एवढे सगळे आहेत आणि तुमचे पोलीस पण आहेत तिथे. त्या मॅडम कुठल्या? कुबडे मॅडम पण होते आणि हे पण होते. मी पूर्णपणे तपास केला. जसं तुम्ही तपास केला तसंच मी केला. साहेब, मला सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालंय, मी पोलीस कमिटीवर आहे. मला काहीतरी थोडंफार माहीत असेल ना, ते नसेल सांगा तुम्ही. आता जो तुम्ही तपास दिलाय तो तुम्ही व्यवस्थित तो करत नाहीये. डायरेक्ट मला बोलले, दोन महिने माझा मोबाईल बंद होता. हे उत्तर आहे का सांगा साहेब आता तुम्ही, आणि नंतर तुम्ही मला काय ते बोला.
साहेबांना भेटून
आता जर मी या साहेबांना सांगितलं, ज्या माणसाकडे तुम्ही तपास दिलाय ते मला, त्यांनी मला परवाच्या दिवशी असा उत्तर दिला. मग मी सगळं व्यवस्थित, आता आपण जे बोलतोय ना, मी खूप जोरात बोलते, पण त्या दिवस मी ह्या दोघांबरोबर बोलत होती ना, कदम आणि कुदरे मॅडम बरोबर, बाहेर सुद्धा आवाज जात नव्हता. परवाचीच वार्ता. पल्लवी बोलली, बघा मुलाला आणि मुलीला बोलवून घ्या, आम्ही गुरुवारी येते आहे. कारण का मी आल्यानंतर साहेबांसमोर उभं करावंच लागणार, तरी बोलवलं नाही. मग कोणाची चुकी आहे साहेब सांगा तुम्ही मला.
मी रात्री कदमना कॉल केला तर सकाळी मुलाला अकरा वाजता होता, अकरा ते बारा.
हे बघा, मी पोलीस कमिटीवर, मला असं वाटेल का या पोलीस स्टेशनची इज्जत जावी म्हणून मी तुम्हाला सहकार्यच करणार ना, सहकार्य करायलाच आलेली आहे. पण तुम्ही आता मला उलटी सुलटी वार्ता दिली ना, म्हणून माझा आवाज वाढला. साहेब, आम्ही पण उलट सुलट वाढलं, तुमचा आवाज वाढतो हो.
नाही, कसं असतं, लक्षात घ्या, ही घटना जी आहे ती फार दुःखद असते.
नाही नाही,
त्याच्यामुळे लोक वगैरे आता आमच्याकडे काय एवढी लोक येतात.
दुःखात असतात. अहो, ह्यांच्या मिसेसची तुम्ही तब्येत जाऊन बघा, अक्षरशः येड्यासारखी बाई रस्त्यावर आम्हाला बघत होती त्या दिवस.
तर तीन तीन दिवसाचं घरामध्ये तीन तीन दिवसाचं घरामध्ये जेवण ठेवतोय.
अहो, तो मुलगा आहे, वार वगैरे नाही झाला, मेलाय तो.
त्यांना बोलता येत नाही म्हणून त्यांनी बघा मला कुठून शोधून काढली. आता मी काम असं करत असेल म्हणून तर त्या लोकांनी मला तिकडून बोलवली ना. माझे कोणी नाही आहेत, ओळखीचे सुद्धा नाहीत माझ्या.
तुम्ही तुम्ही कुठे राहता?
मी वेस्टला, डोंबिवली वेस्टला राहते, विष्णुनगर हद्दीत. तुम्ही विष्णुनगरला फोन करून सांगा ना ठाकूर मॅडम आले त्या कशा आहेत काम करायला. तुमच्याकडे आरोपी भेटत नाही, मी लेडीज आरोपीला आणते. आत्ता तुम्ही तपास करू शकता माझं. त्या दिवस मी मॅडमला सुद्धा मी बोलायला दिलं विष्णुनगरवर, बोलले हो एक नंबर मॅडम आहे. मॅडम बोलले आमच्या पोलीस स्टेशनला या. मी एवढ्या लांबून कुठे येऊ? आणि मी रायगड जिल्ह्यातलीच आहे, मी रेवदंडा माझं गाव आहे. म्हणून त्या गाववाल्यांना बोलली तुम्ही खराब करून ठेवलं पोलीस स्टेशन, मला क्राईमला तपास द्या. क्राईमवाले आहेत ना, क्राईमवाले आहेत ना, त्यांच्याकडे तपास द्या. मला त्या कदमांकडे नको. दोन महिने फोन बंद आहे ना, हे मला अजिबात पटलं नाही. बस. अहो तुम्ही कोणावर बोलताय दोन महिने फोन बंद आहे का बा बिघडलाय? यांना बोलवलं ठीक आहे, माझ्याबरोबर बोलतात आहेत ते. तर ते क्राईमवाल्यांच्या तर सहज येईल तिथे. आणि सांगते तिथे मुलं मुली जातात ते पूर्ण बंद करायचं आहे आपल्याला जाणं येणं. पहिले सांगते गणपती झालं की ते काम करायचं आहे.
नाही बंदच करायचं आपल्याला.
त्या दिवस आम्ही तपास करायला गेलो तुमच्याच पोलीसच्या गाडीतून, तर त्या दोन पोरींना मी ओरडली
ते आम्ही ओरडलो.
आता येऊन करायचं पुढच्या वगैरे काय बरं पोलीस सहा वगैरे सांग.
तर त्या दोन पोरी अशा करायला लागल्या ना, लगेच बाहेर आल्या तिथून.
हम्म.
आम्हाला पोलीस पोलीस स्टेशनच्या गाडीतून जाऊन भीती वाटायला लागली. पोलीस बिनतास फिरताच आहेत. अहो भयानक एरिया, कोणी दरीतून जर फेकला ना दिसणार नाही, मेल्यावर दिसेल,
अशी पण नाही मिळाली.
हम्म.
एवढा डेंजर एरिया आहे.
खरं खरं.
एका बाजूला भिंत आहे, एका बाजूला पूर्ण जंगल आहे.
हम्म.
हो.
हम्म.
पूर्ण
ढकलल्यावर कोण दिसेल तरी?
कोण ना भेटणार पण नाही.
मग
मेन मुळात तिथे एकटं माणूस जायलाच घाबरत.
हम्म.
पोलीसच्या गाडीतून आम्ही घाबरतो जायला, तेव्हा तर किती पावणे सात वाजलेले.
नाही, हे उत्साही लोक आहेत ना.
हम्म.
नाही त्याला आम्ही आम्ही आम्ही.
नाही नाही, ते सगळं तुम्ही बंद करायला पाहिजे.
नाही, बंद आपला तिथं बंदोबस्तच असतो ना प्रॉपर.
बंदोबस्त असला नाही. मी इथून मी आता माझ्या महिला मंडळ, माझ्या बायका दोन हजार आहे, मी पाहिलं लेखी तुम्हाला.
असं आहे, त्याला जायला असा कुठला रस्ता नाही, कुठूनही कुठून.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.